पुण्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढत असताना प्रशासनाकडून निर्बंध लावण्यास सुरुवात झाली आहे. मात्र असे असतानाही पुण्यातील अनेक नागरिक मास्क वापरताना दिसत नाही. आत्ता आपण आहोत तुळशीबागेमध्ये. माझ्याबरोबर काही व्यापारी आहेत. सरकारने लॉकडाऊन लावण्याचा निर्णय घेतला त्या टप्प्यावर आहे आणि रुग्णसंख्या वाढत आहे, तर तुम्ही एक व्यापारी म्हणून नागरिकांना काय सांगाल?
अ, पहिले मला सरकारला सांगायचं की लॉकडाऊन कृपया करून आता लावू नका, कारण का लॉकडाऊन सहन करायची ताकद आता व्यापारी वर्गामध्ये उरलेली नाही आहे. राहिला प्रश्न निर्बंध घालण्याचा, तर मी म्हण आमचं म्हणणं असं आहे की निर्बंध उलट शिथिल करा. तुम्ही निर्बंध वेळेवर घातलात तर एकत्र झुंबड उडते आणि म्हणजे चार तास जरी केलं तरी चार तासात जे दहा तास येणारं पब्लिक आहे ते चार तासामध्ये येतं, मग गर्दी वाढते, त्याच्यामुळे स्प्रेड जास्त होतं. तुम्ही उलट दहा तासाचे पंधरा तास करून द्या लोकांना, म्हणजे नऊला मार्केट बंद होतं ते बारा वाजता होऊन देत, तर सकाळ ते पब्लिक जी गर्दी आहे ते डिवाईड होईल, त्यामुळे आम्हालाही लक्ष देणं सोपं जाईल. आणि पब्लिकला तर हे आहे की आता कोरोनाची तिसरी लाट लाटेच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत, तर प्रत्येकाने कृपया करून सगळे नियम पाळा, मास्क वापरा, सॅनिटाईज करा. हे आम्ही आमच्या याच्यातनं म्हणजे युनियनमार्फत सांगतच असतो. आमचे स्टॉलवाले युनियननी स्पीकर बसवलेले आहेत, थोड्या वेळात ते चालू होतील, त्याच्यावरनं कंटिन्यू ही माहिती दिली जाते की सोशल डिस्टन्सिंग पाळा, हात करा, परत हात धुवा. आमच्या छोट्या युनियननी गार्ड्सही ठेवलेले आहेत, तर तेही तुम्हाला येता जाता सांगत असतात मास्क म्हणजे जो दिसेल मास्क खाली आहे त्यांनी मास्कवरती घ्या. दुकानदारांनाही सांगत असतात जर चुकून कोणाचं राहिलं असेल तर. शक्यतो आम्ही सगळे पाळतोच आहेत की आम्ही मास्कचं जेवढा वेळ आहोत तेवढा वेळ वापर करतोच आम्ही. परत नागरिक जे येतील गिराईक त्यांनाही आम्ही त्या गोष्टीसाठी हे करत असतो की मास्क वापरा, मास्कशिवाय आम्ही आमच्या दुकानामध्ये एंट्री देत नाही. अशा सगळ्या गोष्टी आम्ही करतो.
कोरोनावर लॉकडाऊन हा पर्याय आहे का?
लॉकडाऊन हा नक्कीच पर्याय नाही आहे, कारण की see <clears throat> there is a difference between a comma and a full stop. निर्बंध म्हणलं की कॉमा लागला आणि लॉकडाऊन म्हणलं की फुल स्टॉप लागला, आणि फुल स्टॉप नंतरनं आपण नेहमी जेव्हा चालू करतो तेव्हा कॅपिटल लेटरनी चालू करायला लागतं. तर बिझनेसचं पण असंच आहे. जर समजा तुम्ही लॉकडाऊन म्हणजे एक फुल स्टॉप लावला तर आम्हाला कॅपिटलपासनं स्क्रॅचपासनं चालू करायला लागतं बिझनेस. मग कसं आहे की बाबा ते जर वेळी जर समजा तिकडनं सुरुवात होणार असेल तर काय फायदा? म्हणजे व्यापारी असं डायरेक्ट विचारतात की बाबा दोन दोन डोस घेतो आम्ही, आता बूस्टर डोस घ्यायची सुद्धा तयारी आहे आपली. हे एवढं जर समजा आम्ही गव्हर्नमेंटला सहकार्य करतोय, आम्ही प्रत्येक गोष्टी म्हणजे मास्क वगैरे फॉलो करतो, आम्ही सॅनिटायझर वगैरे फॉलो करतो, आम्ही सहा फुटाचं डिस्टन्स फॉलो करतो, हे करतो ते करतो, सगळं करतो आम्ही, तरी जर समजा लॉकडाऊनच लागणार असतील आपल्यावरती तर काय फायदा या गोष्टीचा? मग माझ्या हिशोबाने जर समजा तुम्ही म्हणलं तर कॉमासुद्धा छोटासाच कॉमा लावा, चांगला कॉमा लावू नका, असं माझं मत आहे.
व्यापारी म्हणून आता कोरोनाच्या तीन तीन लाटा होऊन गेला, आता आपण चौथ्या लाटेवर आहोत.
तर एक व्यापारी म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
कोरोना आहे हे मान्य आहे, पण आता त्यामुळे जर लॉकडाऊन किंवा तुम्ही जर म्हणता की बंद करा, हे करा, तर त्या हा पर्याय नाही. आता आता पर्याय हा फक्त आहे की तुम्ही प्रशासनाने थोडं आता फ्लेक्झिबल व्हा, आम्हाला मार्केट टायमिंग वाढवून द्या. मार्केट टायमिंग वाढवून दिल्याने कस्टमर डिवाईड होणार आहे. थोडा कस्टमर आता काही कस्टमर संध्याकाळी, काही कस्टमर दुपारी, कस्टमर डिवाईड झाल्याने गर्दी कमी होईल, सोशल डिस्टन्स वाढेल. त्यामुळे आम्ही क प्रिकॉशन घेऊ शकतो. कस्टमरला आम्ही प्रिकॉशन सांगू शकतो की बाबा तुम्ही प्रिकॉशन्स घ्या. आज आमच्या इथं युनियन आहे, आमच्या इथं आज असोसिएट आहे, आज युनियन एवढं मोठं काम करते आहे. आज त्यांनी होमगार्ड्स ठेवलेले आहेत, बॉन्सर ठेवलेले आहेत की ते वेळोवेळी फिरतायत, ते त्या सांगतायत की बाबा तुम्ही मास्क लावा, हे करा. त्यानंतर आमच्या इथं अनाऊन्समेंट करायला करतायत. आज आमचे युनियन आहे, छोटे व्यापारी असोसिएट युनियन आहे, आज त्यांनी एवढं मोठं काम केलेलं आहे तुळशीबागेकरता की त्यांनी स्पीकर लावलेले आहेत. आज कंटिन्यू त्याचं बोलणं चालू आहे, त्याच्यावरती माहिती देत आहेत की बाबा तुम्ही सोशल डिस्टन्स हे करा, सोशल डिस्टन्स पाळा, मास्क वापरा, सॅनिटायझर यूज करा. तर आता आम्ही आमच्या मार्केटच्या पद्धतीने आम्ही पूर्ण प्रिकॉशन घेत आहोत आणि आता आम्हालाही असं वाटतं की आता लॉकडाऊन हा पर्याय नाही.
एकूणच व्यापाऱ्यांकडून मागणी होत आहे की सरकारनं लॉकडाऊन लावू नये, उलट निर्बंधांमध्ये नियोजनबद्ध काम करावे, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनाही जगणे यो योग्य होईल आणि व्यापाऱ्यांचाही व्यापार चालू राहील. Prashant Shrimandilkar, LetsUpp Marathi, Pune.